तर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी राज्यभरात रास्ता रोको आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. चोवीस फेब्रुवारीला सकाळी साडेदहा वाजता रास्ता रोको करण्याचं आवाहन जरांगेंनी मराठा समाजाला केलेलं आहे. त्यामुळे जरांगेंचं आंदोलन पुन्हा चिघळण्याची शक्यता आहे. गावात येऊ नका असं नेत्यांना सांगण्याचं आवाहन देखील जरांगेंनी गावकऱ्यांना केलं आहे.
रास्ता रोको आंदोलन सुरू करायचं चोवीस तारखेला सकाळी साडेदहा वाजता, संपवायचं एक वाजता. पेपर सुरू होतो किती वाजता? साडेदहा साडेदहा संपतो एक वाजता. म्हणजे तो आपला रस्ता सुरू व्हायचा आधी कुठं जातोय? परीक्षेच्या अंदाज. पेपर सुटला की आपला रस्ता रोको संपवतोय, तो कुठं येतो? घरी. ज्याला कोणाला साडेदहा ते एकच्या दरम्यान जमलं नाही त्याने चार ते सात करायचं. आणि हे रोज करायचं. मला तुमच्या दारात येऊन द्या, तो आमच्या दारात येऊ नको. काय वाईट याच्यात, काय कायदा मुलीला तो आम्हाला हा हाणून लावतो बाहेर दाराचा, आणि आमच्या दारात आल्यावर काय फुलं घेऊन उभा राहतो पुढं. नेमकी काय इच्छा आहे कायद्याची? कायद्याची नेमकी काय इच्छा? तुम्ही यायचं नाही त्याचा अर्थ काय होतो तुमचा तुम्हाला माहिती आहे. तो आमच्या दारातून यायचं नाही, आमच्या याच्यातून चाक सुद्धा नाही गेलं पाहिजे. तो गावबंदी आहे की नाही भाऊ, गावबंदी नाही करीत भाऊ गावबंदी, फक्त आमच्या इथे दारात येऊ नको. त्याला आता काय समजा समजा त्याला जर वाटतं गावबंदी तर गावबंदी, त्याला काय करावं? पण आमच्या म्हणण्यानुसार आमच्या दारात येऊ नको, तो तुम्ही आम्हाला तुमच्या दारात नाही येऊ.